मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आणि आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे पंडित जवाहरलालनेहरू यांच्याबद्दल माहिती बघूया. ते एक लेखक, इतिहासकार, वकील आणि राजकारणी होते. अलाहाबाद, सध्याचे प्रयागराज येथे 14 नोव्हेंबर 1889मध्ये त्यांचा जन्म एका श्रीमंत सुशिक्षित कुटुंबात झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध बॅरिस्टर आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. तर आईचे नाव स्वरूप उर्फ राणी नेहरू होते. इंग्लंडमध्ये केम्ब्रिजमधील हॅरो स्कूल आणि ट्रिनिटी कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी नैसर्गिक विज्ञानाची पदवी प्राप्त केली. इनर टेम्पलमध्ये कायद्याचे प्रशिक्षण घेतले आणि वकील बनले. 1912मध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी वकिली करण्यास सुरुवात केली, पण लवकरच ते स्वतंत्र चळवळीकडे वळले. 1916मध्ये त्यांची पहिली भेट महात्मा गांधीजींशी झाली आणि ते गांधीजींच्या विचारांनी खूप प्रेरित झाले. त्यांना महात्मा गांधीजींचा पाठिंबा मिळाला. नेहरूंना त्यांचे राजकीय वारस म्हणून नियुक्त केले. 1920च्या दरम्यान असहकार चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. 1929मध्ये लाहोर येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते, जिथे पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला. मिठाचा सत्याग्रह आणि भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या काळात त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगवासात त्यांनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया, भारताचा शोध हा ग्रंथ लिहिला. नेहरूंच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय राजकारणावर वर्चस्व गाजवले आणि 1951, 1957 आणि 1962मध्ये निवडणुका जिंकल्या. त्यांच्या 17 वर्षाच्या कार्यकालात त्यांनी देशाला लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या मजबूत स्तंभांवर उभे केले. त्यांनी देशाच्या जलद आणि नियोजित विकासासाठी रशियाप्रमाणे 1950मध्ये नियोजन आयोगाची स्थापना केली. देशातील संपत्ती केवळ श्रीमंत व्यक्ती व उद्योगपतींच्या हातात राहू नये म्हणून मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केला, ज्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रांना स्थान होते. त्यांनी पंचवार्षिक योजना सुरू करून देशाच्या नियोजित विकासाचा पाया घातला. उच्च शिक्षण संस्थांची निर्मिती केली.
शिक्षण आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीसाठी IIT, IIMS यासारख्या संस्थांची स्थापना केली. शीतयुद्धाच्या काळात त्यांनी अमेरिका आणि सोव्हिएत युनियन अशा दोन्ही गटांपासून अलिप्त राहण्याचे धोरण स्वीकारले आणि भारताला एक स्वतंत्र जागतिक ओळख मिळवून दिली. विविध जाती, धर्म आणि भाषा असलेल्या आपल्या देशात सर्व धर्म समभाव हे तत्व त्यांनी दृढ केले. जागतिक स्तरावर त्यांनी अलिप्तवादाचे धोरण स्वीकारले आणि जगाला शांतता आणि सहकार्याचा संदेश दिला. नेहरूंनी देशाला केवळ राजकीय स्वातंत्र्य दिले नाही, तर विकासाचे आणि प्रगतीचे स्वप्न दिले. म्हणून त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले जाते. नेहरूंना लहान मुले खूप आवडायची. ते मुलांशी प्रेमाने बोलत आणि खेळत. म्हणून त्यांचा वाढदिवस 14 नोव्हेंबर आपण सर्वजण बालदिन म्हणून साजरा करतो. 1964 मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे पदावर असताना निधन झाले. मित्रांनो, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.